अगं मग येणार आहे की, काल नाही जमलं पण उद्या येईल बघ आता. हा जाऊ ना, नाहीतर काय.
ओ मनुबाई इकडे या.
हा, करते तुला, थांबा 2 मिनिट. काय हो?
काय करते तू?
काय नाही, जरा फोन आला होता तर बोलत होती.
आणि तुला बरं नव्हतं ना,
वय ना, बरं नाही वाटत म्हणून तर घरी थांबले.
मग फोनवर बोलायला, ते बी रानात जाऊन, तेव्हा बरं आहे का तुला? आणि तुला बरं नाही आणि फोनवर बोलायला इकडून ये बरं अशी.
अहो काय बसून बोलत होती इथं.
बसून बोलत होती तिथं कामाच्या वेळेला.
हा
काम बी बसूनच खुरपायचं होतं आपल्याला, का उभ्या नव्हतं खुरपायचं?
हा आता जाऊ बाई, मी किती दिवस शेतात जायचं?
किती
शेतात जाऊन जाऊन बघा कशी झाली आहे मी, वाढली पार.
कशी झाली?
हा
अगं मी मोठी आणि तू बारकी आहे, पण बाहेर गेलो का लोक म्हणतात ही मोठी आणि ही बारकी, मग कोण वाळून गेलंय?
अहो पण आता आता मी करते ना घरची कामं, तुम्ही जा बरं तिकडे रानात.
काय केलं, काय केलं घरचं ग तू? भाकरी केली का भाजी तशीच मी येईपर्यंत, कपडे धुतले का भांडे तसेच, म्हणजे एक केलं का एक मागं ठेवती. रानात बी मी करायचं, घरचं बी मी करायचं, तुला एकही काम नीट पूर्ण करता येत नाही.
मी आता घरचं करल, तुम्ही रानातलं करा. आता अहो मी किती दिवस जायचं तिथं रानात?
आजी आजी मी टेका घेतला की एकटीला, वावरातलं काय विकायला नेलं, कांदा नेला, मका नेला, घाई घाई विचारायला येते ना पट्टी किती आली, माझ्या नावावर ह्या वेळेसची पट्टी टाका, येते का नाही विचारायला? तवा गोड लागतं का रानातले पैसे मागतानी? मग काम करतानी का फाशी येते तुला? नाटकं काय करू नको, घरातलं सगळं उरकलेलं आहे, गोळी खाल्ली होती ना सकाळी, बरं वाटतंय तुला आता. ते घ्यायचंच घरातलं सामान, शर्ट बिर्ट आणि खाली व्हायचं माझ्या बरोबर.
अहो मला खरंच बरं नाही वाटत, मला झोपू दे की आजचे दिवस, मी उद्यापासून येईल, खरं सांगते मी. अहो जाऊ बाई, तुम्ही असंच करता बघा, तुम्ही मोठे आहे ना म्हणून मी ऐकून घेते, तर तुम्ही असंच ऐकवताय मला दरवेळेस.
अगं मग तू बारीक आहे म्हणून मी तुझं सगळंच सहन करते असं मी बी म्हणायला पाहिजे ना. रानात नाही काम करायचं, घरी नाही काम करायचं, मग तू खायला येते फक्त फक्त खायच्या कामाची तू.
हे बघा तुम्ही असं बोलले ना मग मी सांगेन तिकडे बाबाला सगळं, मामाला जाऊन सांगेन.
हा कुणाला सांगशील? काय सांगशील मामांना? मामांना पण दिसतंय कोण काम करतंय आणि कोण नाही दिसत. सकाळीच बडबड करत होते माझ्यापाशी, मला म्हणले 4 दिवस झालं का हिचं दुखतंय, 4 दिवस झालं का दवाखान्यावरच तुझे निम्मे पैसे चालल्यात.
अहो करते की मी. अहो पण तुम्हाला माहिती आहे की काय होतंय ते, आता सगळं सांगावं लागेल काय?
काय होतंय नीटनेटकं खा ना जरा, जरा काम कर ना. येळण ते डबडं घेऊन बसती हातात, कामधंदा झालं का बसली कोपऱ्यात बेडरूम मध्ये जाऊन मोबाईल घेऊन.
अहो आता मला जमतंय तेवढं करते की मी. आता उद्यापासून मी सांगते तुम्हाला, मी घरची कामं करणार, तुम्ही सगळे रानातली कामं करणार. पार काळी पडून गेली मी, आता जाणार नाही.
मी तांब्या सुद्धा उचलणार नाही मी खाल्ल्याला, जमन का?
अरे काय झालंय तुमचं, काय चाललंय इथं?
काय काय झालंय, रोजच उठून दुखणं, रोज उठून दुखणं. बरं माणूस म्हणतंय दुखतंय तर दुखतंय, आराम करावा ना. फोनवर बोलायला त्या तिथं बांधापाशी जायची गरज आहे का? तिथं चक्कर बिक्कर आली मग काय करायचं, तेच निपटत बसायचं का?
अहो
काय तुला पण कळत नाही का अजिबातच?
अहो आता आला फोन तर बसली होती तिथं, काय झालं सावलीशी बसली तर?
अहो जाऊ द्या, सगळ्याच गोष्टी काय लावून धरताय तुम्ही.
लावून धरायचा प्रश्न नाही, 4 दिवसाला दुखतंय, अंग कुठं हलवायचं नाही, थोडं काही काम उरकली घरातली तर मोबाईल घेऊन बसायचं.
हे मोठ्या माणसाचं असंच.
कशी त्या शरीराला सवय लागन, कशी कामाची सवय लागन सांगा ना तुम्ही. नाही सवय ना, आम्ही लावू म्हणतोय ना सवय, हळूहळू लागन.
अहो नका ऐकून घेऊ यांचं.
अहो दुखतंय मला दे सोडून, कुठं लावून धरताय तुम्ही पण गड्या.
हे बघा, दुखण्याचं मी लावून धरत नाही. मी धरलं काय लावून का? दुखत असला ना माणसाने घरात आराम करावा, इकडं तिकडं बोंबलत हिंडावं नाही.
ए बाबा, तू आता इथून पुढं लक्षात ठेव, दुखत असताना आता घरातून उठू नको.
त्यांचं काय ऐकताय? त्यांचं काय अडलंय मला माहिती आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की कामच नाही करत, कामच नाही करत. ह्या ना ह्या मोठे आहे म्हणून ना दरवेळेस मला असं का बाजू पाडून बोलतात मला.
अ वहिनी, द्या तुम्ही सोडून, लय नका काय काही म्हणत जाऊ तुम्ही. होईन काम पण होईन, करतेत ना सगळे, करू द्या.
अहो मी नाही म्हणत काम करते असं. मी काय म्हणते, दोन कामं कमी कर, पण माणसाला दिसते आणि नेहार अशी कामं कर. तिचं एक तरी काम नेहार आहे का सांगा बरं? कोणचं काम नेहार केलंय?
अहो आपण शिकवीन तसं असतंय, इथून इथून पुढे जे सांगते ना तसं करा. जा जा तू हो.
माणूस शिकवतं, शिकून घ्यायचं ना.
लय तोंडाला तोंड नाही लावत बसा, जा बरं तू. काय वहिनी तुम्ही पण. काय
आपण माणूस शिकवतं ना तिला, तिला ते सुद्धा समजून नाही घ्यायचं, मग काय करायचं सांगा बरं?
होईन सगळं होईन.
काय होईन सगळं? सगळ्यांचं हेच चाललंय होईन. तुम्ही सगळ्यांनी मिळून हे असं लाडावर लाडवलंय ना, त्याचा परिणाम आहे कुणाला जीव का लावित नाही आणि घराचं नीटनेटकं नाही.
तुम्ही पण टेन्शन नका, तुम्ही पण जावा कर, तुम्ही काय काम करायचंय.
काय नका करू, राहू द्या.